माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, जवळपास मागच्या तीन महिन्यांपासून आपण प्रसार माध्यमांद्वारे आणि तेही विशेष करून मराठी पत्रकारांद्वारे ज्या बातम्या ऐकतोय की ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रात काहीतरी चमत्कार घडून येईल आणि इथल्या सगळ्याच पुढच्या निवडणुका ठाकरे बंधूच तुम्हाला जिंकताना दिसतील, या सगळ्याच वल्गना आज सकाळची बातमी ऐकल्यानंतर पाण्यात बुडाल्यासारखेच आहे. ज्या ज्या पत्रकारांनी आतापर्यंत ठाकरे ब्रँडची, दोन्ही ठाकरे बंधूंची पिपाणी वाजवलेली होती, त्यांनी मूग गिळून बसल्यासारखंच या बातमीवर एकही शब्द बोलताना यातला एकही पत्रकार आज दिसत नाही. sanjay raut तर असे गायब झाले की विचारू नका, कारण आतापर्यंत हे लोकच म्हणत होते की बेस्ट मतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंचा विजय निश्चित आहे आणि त्याच निवडणुकीचे आज जेव्हा सकाळी परिणाम लागले त्यातल्या एकूण एकवीस जागांपैकी ज्या चौदा जागा आहेत त्या शशांक राव यांच्या बेस्ट वर्कर्स युनियनने जिंकल्या आहेत. त्यात महायुतीला सात जागा आणि त्यातल्याही बीजेपीने चार जागा जिंकल्या. शशांक राव आणि महायुतीच्या पॅनल्समध्ये अगोदरच सेटिंग झालेली होती आणि दोघांनी ठाकरे ब्रँडला संपुष्टात आणण्यासाठी हात मिळवणी केली होती. याबद्दलचे सर्व नियोजन आपल्याला अगोदरच कळालेलं आहे आणि याबद्दल मी माझ्या यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली आहे की मायाजाळ तयार करून कसं फडणवीसांनी त्या ठाकरे बंधूंना अडकवलं आणि कोणत्या कोणत्या कारणांमुळे ठाकरे बंधूंना ही निवडणूक गमवावी लागली याबद्दल मी चर्चा केली आहे. यापेक्षाही मोठी बातमी ही आहे की Uddhav Thackeray ंची मागच्या नऊ वर्षांपासून जी सत्ता मतपेढीवर आहे ती आज संपुष्टात आली आहे आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तरी सुद्धा दोघांना कामगारांनी फक्त शून्य जागाच दिलेल्या आहेत. यात सगळ्यात मोठा धक्का Uddhav Thackeray आंना बसलाच आहे, कारण त्यांना सत्ता गमवावी लागली. Raj Thackeray आंना असं काही जास्त परिणाम झालेला नाहीये, कारण या अगोदर सुद्धा शून्य जागा हे राज ठाकरेंसाठी काही नवीन गोष्ट राहिलेली नाही, त्यामुळे परत शून्य जागा मिळाल्या यात Raj Thackeray आंना काहीतरी मोठा धक्का पोचला असं बोलणं चुकीचं ठरेल, कारण शून्य जागा मिळवणं याची Raj Thackeray आंना सवय लागलेली आहे आणि त्यांच्या पक्षातील नेत्यांनाच अशा अपेक्षाही नसेल की आपल्याला एक किंवा दोन जागाही मिळतील. बातम्यांमध्ये कितीही ते लोक बोलत असले तरी यातली सत्य परिस्थिती त्या नेत्यांना माहिती असते, जे लोक ग्राउंडवर याविषयी चाचपणी करत असतात की आपण किती जागा जिंकू शकतो. sanjay raut तर इतके घाबरले की आज पत्रकारांना हात जोडून म्हणतायत की बेस्टच्या निवडणुकीविषयी मला प्रश्न विचारू नका, माझ्यावर कृपा करा. आणि हे तेच sanjay raut आहेत जे मागच्या काही दिवसांपासून अशा वल्गना मारत होते, बातम्या फेकत होते की ठाकरे बंधूंचा विजय या निवडणुकीत निश्चित आहे. तुम्ही एकदा ती व्हिडिओ पाहिली पाहिजे ज्यात पत्रकारांना ते म्हणतायत की मला काहीच माहिती नाहीये.
करू द्या ना, कोणी आणू द्या. पतपेढीवरती, देश पतपेढीवरती जे एकत्र येऊन आम्ही लढतो आहोत त्याचा नक्की परिणाम तुम्हाला दिसेल. खरोखर माहिती नाही, मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलणार. तुम्ही आता सांगताय म्हणून एका पतपेढीची निवडणूक आहे ती, तिथे मी आता याच्यावरती बोलत तर मला माहीत नाही, मी काहीच माहिती घेतली नाही. हा बोला.
नाही, पण सर, एक होतं की ती निवडणूक पहिलीच निवडणूक होती.
मला माहीतच नाही या विषयावरती. या स्थानिक निवडणुका असतात, मला खरोखर माहीत नसेल तर मला प्रश्न विचारू नका, मी माहिती घेईन आणि बोलेन.
खरं तर sanjay raut जेव्हा म्हणतात की मला बेस्टच्या निवडणुकीविषयी काहीच माहिती नाहीये, तेव्हा आश्चर्य होतं, कारण संजय राऊतांसारखा पत्रकार ज्याला आंतरराष्ट्रीय राजकारणात काय चाललंय किंवा राष्ट्रपती ट्रम्प आणि पुतीन हे दोघं भेटले की त्यांच्या बैठकीत काय ते दोघं बोलले असतील हे देखील त्यांना सर्वप्रथम कळतं. नरेंद्र मोदी जर नागपूरला आले असतील तर सरसंघचालक आणि त्यांच्यात काय वार्ता झाली किंवा नरेंद्र मोदींना पंच्याहत्तर वर्ष झाले म्हणून त्यांनी पायउतार व्हावं, या सगळ्याच गोष्टी संजय राऊतांना सर्वात आधी कळतात. मला तर वाटतं की प्रत्येक जागेवर संजय राऊतांनी आपला एक बातमीदार लपवून ठेवलेला आहे जो त्यांना या बातम्या पुरवतो. पण बेस्टच्या मतपेढीच्या निवडणुकीत काय घडलं याविषयी राऊतांना काहीच अंदाजा नाहीये हे ऐकल्यानंतर आश्चर्य झालं की महान प्रवक्ते आणि विश्वप्रख्यात पत्रकारांना मुंबईत झालेल्या बेस्टच्या निवडणुकीत काय झालं हे माहीत नसणं हे समजणंच मला वाटतं की मूर्खपणाचं प्रमाण असेल. आणि यामागचं कारण हे आहे की sanjay raut घाबरलेत, कारण Uddhav Thackeray यांना राज ठाकरेंसोबत जाण्याची कल्पना किंवा त्या जाण्यासाठी जी पूर्वतयारी असते ते सर्वच करण्याचं जबाबदारी संजय राऊतांनी आपल्या खांद्यावर घेतलेली होती. हे सर्व नियोजन आखणं, राज ठाकरेंना जाऊन समजावणं की दोन्ही बंधू एकत्र आला तर आपण विजयी होऊ शकतो, महापालिका पुन्हा एकदा ठाकरे काबीज करू शकतात, हे सगळे स्वप्न दाखवणारे sanjay raut होते. आणि त्यांना भीती उद्धव ठाकरेंची वाटत नाहीये, कारण उद्धव ठाकरेंनी हे त्यांना सांगितलेलं आहे की ते मी कितीही निवडणुका हरलो आणि त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत दाखवलेलंच की विधानसभेच्या निवडणुकीत जे राऊतांमुळे आघाडीला नुकसान झालं त्यानंतरही त्यांना जे चाणक्य म्हणून उद्धव ठाकरेंना अजूनही आपल्या पक्षात ठेवलंय, त्यामुळं आता जरी शून्य जागा मिळाल्या तरी ठाकरे आपल्याला काहीच करणार नाहीत याविषयी आश्वासन राऊतांना आहे. पण त्यांना भीती जी वाटते ती राज ठाकरेंची आहे, कारण राज ठाकरेंना खोटे स्वप्न दाखवण्याचं काम राऊतांनीच केलेलं होतं की एकत्र आलो तर हे होईल ते होईल, तुम्ही एकत्र येऊन तर पहा आणि शत्रुत्व विसरा आणि एकदा भूमिका बदलून पहा काय चमत्कार होतो. आणि राज ठाकरेंनी बीजेपीची साथ सोडून किंवा त्यांच्याविषयी जे विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान त्यांनी वक्तव्य वगैरे दिलेली होती त्या वक्तव्याविरुद्ध त्यांनी जी बाजू घ्यायला सुरुवात केली आणि Devendra Fadnavis आंना शिव्या देणं असेल किंवा त्यांच्यावर टीका करणं असेल आणि परप्रांतीयांसोबत मारहाण करणं असेल, या सगळ्याच भूमिकेला आत्मसात करून त्यांनी महायुतीत परत जाण्याचे द्वार आपल्यासाठी बंद करून घेतले. आणि हे सर्व काही त्यांनी केलं संजय राऊतांच्या सांगण्यावरून. आणि त्यामुळेच राऊतांना भीती वाटते की राज ठाकरेंना आता आपण सामोरं जायचं कसं, Raj Thackeray आपल्यासोबत काय करतील याची कल्पना करूनच संजय राऊतांना कदाचित रात्री झोप लागणार नसेल आज. पण ही निवडणूक जी ठाकरे बंधूंना आज गमवावी लागली त्यामागचं कारण sanjay raut किंवा हे लोक नाहीयेत, याचं मूळ कारण या दोघांनी केलेले दुष्कर्म आहेत.
Uddhav Thackeray आंची मागच्या नऊ वर्षांपासून बेस्ट मतपेढीत सत्ता राहिली आहे, पण कामगारांच्या पगारवाढीसाठी त्यांनी काहीच काम केलं नाही. शशांक रावांनी आज सकाळीच माध्यमांसमोर या गोष्टीची ग्वाही दिली की काँग्रेसची सरकार असताना बेस्टच्या कर्मचाऱ्यांची पगार फक्त चौदा हजार इतकी होती. त्यात वाढ करण्यासाठी Devendra Fadnavis आंनी स्वतः प्रयत्न केले आणि सत्ता आल्यानंतर आज जो पगारीचा आकडा आहे तो कामगारांसाठी सत्तेचाळीस हजार पर्यंत दरमहा जाऊन पोहोचलेला आहे आणि याचं संपूर्ण श्रेय Devendra Fadnavis आंनाच द्यावं लागेल हे स्वतः राव म्हणतात. एकदा तोही व्हिडिओ ऐकून पहा.
अनेक गोष्टी, जो अकरा जून दोन हजार एकोणीसचा एम ओ यू झाला, ज्याच्यामध्ये दोन हजार सात नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांचे पण वीस टप्पे म्हणजे जवळपास त्यांचा त्याच एका वेळेला सात साडेसात हजाराने पगार वाढला. ते कर्मचारी जे त्या वेळेला चौदा हजाराला होते, आज पंचेचाळीस हजाराच्या वर पगार घेत आहेत. त्या याच्यासाठी माननीय देवेंद्रजी, माननीय आशिषजींनी त्यावेळेला सुद्धा आम्हाला मदत केली होती.
शशांक राव यांनीच दिलेल्या माहितीनुसार बेस्टच्या मतपेढीत कोविड काळात Uddhav Thackeray आंच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या नेत्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. कर्मचाऱ्यांचे पैसे खाण्याचं काम पाप Uddhav Thackeray आंच्या नेत्यांनी केलं आणि स्वतः Uddhav Thackeray आंची सुद्धा याला पूर्णपणे समर्थन होतं हे जर राव आपल्याला सांगतात. आणि आता सत्तेत आल्यानंतर ते या भ्रष्टाचाराविषयी तपासणी सुरू करतील याचं आश्वासन देखील त्यांनी दिलेलं आहे. आणि याच पापाचं फलित म्हणून त्यांना शून्य जागा मिळालेल्या आहेत. आणि Raj Thackeray आंनी देखील मागच्या काही दिवसांत तुम्ही जे पाहिलेलं आहे की हिंदू सणांचा अपमान करणं असेल, कुंभमेळ्याविषयी वक्तव्य किंवा आता दहीहंडीच्या दिवशी आमंत्रण द्यायला आल्यावर मला मटण हंडीचं आमंत्रण द्या असं वक्तव्य करणारे Raj Thackeray आंना सुद्धा लोकांनी शून्य जागाच दिलेल्या आहेत. आणि लोकांना हे कळालंय, कामगारांना हे समजलंय की आपल्यासाठी कोण काम करू शकतं आणि कोण फक्त वक्तव्यबाजी करतंय. प्रसाद लाड यांनी जो प्रश्न उचललाय किंवा त्याविषयी मी सुद्धा अनेक वेळा माझ्या व्हिडिओमध्ये म्हणालोय की Raj Thackeray किंवा Uddhav Thackeray आणि एकूणच ठाकरे कुटुंबाला सहकाराचं काहीच अनुभव नाहीये. सहकारात लोकांच्या समृद्धीसाठी कसं काम करायचं असतं किंवा एखादी सहकार संस्था कशी चालवायची याविषयी काहीच अभ्यास करण्याचा प्रयत्न सुद्धा Uddhav Thackeray आंनी आजपर्यंत केलेला नाहीये. आणि मी मुद्दामून काही ठाकरे बंधूंना टार्गेट करत नाहीये. Devendra Fadnavis ही विदर्भातून आलेले नेते आहेत आणि त्यांनाही काहीच अनुभव सहकार क्षेत्रात नव्हता. पण हळूहळू करून एक एक टप्प्यानं त्यांनी सहकार क्षेत्राविषयी अनुभव घ्यायला सुरुवात केली, अभ्यास सुरू केला आणि त्याला समजून घेण्यासाठी प्रयत्न केले. आणि आज त्या सहकार क्षेत्राच्या प्रगतीसाठी Devendra Fadnavis कार्यरत दिसतात. पण Uddhav Thackeray आंना सत्ता असतानाही किंवा आपण जेव्हा महायुतीत दोन हजार चौदा ते एकोणीस सत्तेत होतो तेव्हाही सहकार क्षेत्रात आपल्याला काहीतरी जाणून घेतलं पाहिजे याविषयी काडी मात्रही प्रयत्न करण्यासाठी ते तयारीत दिसलेच नाहीत. फक्त अशा संस्था आपल्या हातात आल्या की भ्रष्टाचार करायचं हेच लक्ष या लोकांचं राहिलंय आणि हीच परिस्थिती Raj Thackeray आंची सुद्धा आजपर्यंत राहिलेली आहे. आणि कामगारांना हे माहिती होतं की अशा लोकांना मतपेढीची सत्ता देऊन, कमान देऊन आपल्याला काही उपयोगी होणार नाही, त्यामुळे महायुतीला सत्ता देणं हेच आपल्यासाठी जास्त फायद्याचं ठरेल.
आज शशांक राव हे विरुद्ध विचारधारेचे आहेत बीजेपी पासून, त्यांची कम्युनिस्ट विचारधारा, बीजेपी ही हिंदुत्ववादी पक्ष आहे. दोघंही विचारधारेच्या बाबतीत चुंबकाच्या दोन बाजूप्रमाणे आहेत जे कधीच एकत्र येऊ शकत नाहीत. तरीही कामगारांनी लक्षात घेऊन दोघांना सत्तेची कमान देण्याचा निर्णय घेतला आणि त्याचेच निवडणुकीचे परिणाम आपल्यासमोर दिसत आहेत. आणि यातही ठाकरे बंधूंसाठी धक्कादायक बातमी ही आहे की ही निवडणूक ई व्ही एमवर झाली नव्हती, बॅलेट पेपरवर झाली आहे. त्यामुळे ई व्ही एम हॅक केलं गेलं आणि बीजेपीने काहीतरी मतदार यादीत घोळ करून ही निवडणूक जिंकली असे आरोप करण्यासाठी काही जागाच उरत नाही. तरीसुद्धा काही नेत्यांनी आणि त्यातही मनसेचे संदीप देशपांडे यांनी आरोप केले की बीजेपीने मतदारांना पैसे देण्याचा प्रयत्न केलाय आणि पैशाने जिंकलेली ही निवडणूक आहे. खरं तर ऐकल्यानंतर आश्चर्य होतं की ठाकरे बंधूंकडे पैसे उरले नाहीयेत आणि फक्त बीजेपीच हा पक्ष आहे त्याच्याकडे कोट्यावधी संपत्ती आहे आणि फक्त पैसे वाटूनच त्या लोकांनी निवडणूक जिंकली आहे. जे मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालो की बीजेपी या निवडणुकीत मूळ स्वरूपात कधी मैदानात नव्हताच, त्यामुळे त्या पक्षावर आरोप लावणं आणि पैसे आमच्याकडे नाहीत हे लोकांसमोर येऊन सांगणं हेच मला वाटतं जास्त धक्कादायक आहे. Uddhav Thackeray इतक्या वर्षांपासून सत्तेत राहिलेत आणि त्यांच्याकडे जितकी संपत्ती आहे तितकी क्वचितच कुठल्या नेत्याकडे असेल आणि अशा नेत्यांना पैसे वाटून निवडणूक जिंकता येत असती तर Uddhav Thackeray सुद्धा आज या निवडणुकीत विजयी दिसले असते. पण कामगारांनी मतदान देताना पैशाची चिंता नाही केली तर आपल्या हिताचा विचार केलाय, आपल्या भविष्यासाठी कोण काम करू शकेल याचा विचार करूनच त्यांनी मतदान केलंय आणि त्याचे परिणाम आपल्याला दिसताय. राज ठाकरेंच्या नेत्यांनी आणि स्वतः त्यांनीही Devendra Fadnavis आंनी विधिमंडळाच्या कारवाई दरम्यान जेव्हा ते विरोधी पक्षनेता होते आणि Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना त्यांच्यासाठी एक वक्तव्य केलेलं होतं, एक ओळीचं ते बोललेले शब्द आहेत. त्यांनी म्हटलेलं होतं की उद्धव ठाकरेंनी हा गैरसमज डोक्यातून काढून टाकावा की ते म्हणजे महाराष्ट्र आहेत किंवा ते म्हणजे मुंबई आहेत. त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की ते महाराष्ट्रही नाहीत आणि ते म्हणजे मुंबईसुद्धा नाही. हेच राज ठाकरेंनाही लागू होतं. कदाचित त्यांचे कार्यकर्ते आता सोशल मीडियावर म्हणतील की कामगारही मराठी नाही आहेत. मराठी माणसाच्या हितासाठी विचार करण्याचा निर्णय कामगारांनी घ्यायला पाहिजे होता आणि राज ठाकरेंना मतदान करायला पाहिजे होतं. काही लोक असे कमेंट करतील की Raj Thackeray कामगारांनाही कळाले नाहीत. मला तर खरंच कळत नाही की राज ठाकरेंना कोणच समजून घ्यायला तयार नाहीये, तर लोकांमध्ये समस्या नसेल, राज ठाकरेंमध्येच मूलभूत समस्या आहे आणि त्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न जरी लोकांना राज ठाकरेंनी दाखवला तर लोक कदाचित त्यांना मतदान करतील. आता कामगारांनी जे ठाकरे बंधूंना इतका वेळ दिलाय त्या वेळेचा सदुपयोग करून दोन्ही ठाकरे बंधू अगदी आरामशीरपणे घरात बसून मटण हंडीचा स्वाद घेऊ शकतात आणि कोण कोणत्या प्रकारची मटण हंडी बनवली जाते याचा सुद्धा अभ्यास राज ठाकरेंनी करायला आता काही हरकत नाहीये, कारण दही हंडीपेक्षा त्यांना मटण हंडीमध्येच जास्त रस असलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि आता त्यांच्याकडे वेळही आहे या सगळ्यांविषयी अभ्यास करण्यासाठी, त्यांनी तो करावा आणि सत्ताधाऱ्यांना आपलं काम करण्यासाठी एक मोकळा वेळ द्यावा. लगेच मराठी विरोध किंवा मराठी विरुद्ध परप्रांतीय असं करायला पुढे येऊ नये, एवढंच माझी अपेक्षा आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.